म्हणजे मला ही आवड आहे त्यासाठी नाही आलेली आहे मी, मला काहीतरी अर्निंग करायचं आहे, काहीतरी अचीव करायचं आहे, त्यासाठी मी इथे आलेली आहे. त्यामुळे एक खरंच एक चांगली गोष्ट आहे की मला जर काही करायचं असेल तर मी ते ठामपणे करते. काही दादांचं नोकरीबद्दल सांगणार, ड्युटीबद्दल सांगणार, कुठे आहे, कुठल्या फोर्समध्ये आहे, काय ड्युटी करतात, तर कु कुठे जॉब करतात, पोलीसमध्ये आहे का, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ठेवायचं आहे. बघा, मोठे मोठे यूट्यूबर्सला मी फॉलो केला आता की त्यांचं रेग्युलर कसं होते. आपण कॉपी मारतो, कॉपी करतो, कंटेंट चोर आहे असं सुद्धा कोणी म्हणू शकत नाही, कारण जे आपण करत आहोत त्याची मेहनत ही जी आहे ना ती आपली आहे. कारण ब्लॉग शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं, थंबनेल क्रिएट करणं, त्याच्यानंतर हॅशटॅग्स लावणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्याला इथून लावावं लागते. इथे कुठलीच गोष्ट कॉपी केल्या जात नाही. त्यामुळे हॅलो, नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आजचा जो काही ब्लॉग आहे तो रुटीनचा ब्लॉग किंवा क्लिनिंगचा किंवा मग असा कुठला साफसफाईचा वगैरे असा ब्लॉग नाही आहे. तर आजचा ब्लॉग थोडासा motivational आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण ब्लॉगमधलं जे काही आहे ते सारांश तर समजणारच आहे किंवा माझा मोटो काय आहे तुम्हाला सांगायचं आहे तर समजणारच आहे. त्याचसोबत बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या पण तुम्हाला क कळून येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, कुठलाही वेळ न वाया घालवता. आत्ता बरोबर वाजलेले आहे साडेतीन. आता ब्लॉग अपलोड केला आणि त्यानंतर मी बसलेली आहे. तर चला आता व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जसं मी नेहमी नेहमी व्हिडिओमध्ये बोलते की मी रेग्युलर व्हिडिओ टाकेल किंवा रेग्युलर एखादी शॉर्ट्स तरी टाकेल, पण होत असं आहे की माझ्या मागे ना खूप सारा जो व्याप आहे ना आपल्या संसाराचा तो लागलेला आहे. ह्या गोष्टी मला व्हिडिओत किंवा आपल्या ब्लॉगमध्ये सांगता येत नव्हत्या, कारण जसं असा ब्लॉग आपला चालू असते किंवा कुठली रेसिपी शूट करतो आपण त्याच्या पाठीमागे जर बॅकग्राऊंड आपण असं बोललं तर ते तुम्हाला कळून येणार नाही, किंवा मग कुठला नवीन व्यक्ती असेल की आपल्या यूट्यूबला जोडलेला आहे, आपल्या चॅनलला जोडलेला आहे, त्यांना ते थोडंसं कन्फ्युजन होते. त्याच्यामुळे ना हा ब्लॉग मी सेपरेट घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच ताईनं दोन तीन दिवस ब्लॉग नाही आले की लगेच कमेंट वगैरे करतात की ताई ब्लॉग वगैरे टाका. तर खरंच खूप छान वाटते, कारण त्यांची ती क्युरिसिटी किंवा मग त्यांचं ते पेशन्स ते संपलेलं असते सगळं काही, आणि त्यांना खरंच माझे ब्लॉग बघायला खूप आवडतात. हे तर त्यांच्या कमेंटमधून मला नेहमीच समजते. तर खरंच तुमचे खरंच खूप खूप आभारी आहे मी. पण होत असं आहे की आता आहे विधानसभेचं निवडणूक निवडणूक असल्यामुळे दादांची जी ड्युटी आहे ती सतत सतत बाहेर असते. आज आले, आता म्हणजे काल रात्री आले शनिवारच्या, काल होते, आज घरी आहे. आता उद्याचा दिवस कसा निघेल हे मला माहिती नाही आहे. म्हणजे रविवार सोमवार बरोबर आता व्यवस्थित झालं, त्याच्यामुळे मी पण व्लॉग जो आहे तो देऊ शकत आहे किंवा मग जे काही शूट आहे ते सुद्धा घेऊ शकत आहे. आणि ते जर नसले तर माझ्या मागे स्मितूचं असते पहिली गोष्ट, त्याचबरोबर घरातले सगळे काम. आणि आपलं क्वार्टर तर तुम्हाला माहीतच आहे, आवाढव्य असं मोठं मोठं अंगण आहे, मागे पुढे खूप सारं पानं पाचोळा असतात. तरी ते बरेचसे माझे जे सबस्क्रायबर्स आहे, ज्या ताई आहेत, ज्या आता आता जुळलेल्या आहेत, त्यांना खूप आवडते ते मागचं पुढचं जे काही साईड आहे, पण त्याच्या मागची जी क्लिनिंग असते ना ती खरंच खूप मोठी असते. आणि बघा, आपलं स्वतःचं जरी घर असलं तर आपण या गोष्टी करतोच, यात काही वेगळी गोष्ट नाही आहे. पण ते करता करता माझा खूप टाईम वेस्ट होतो आणि मुलं खेळतात, त्याच्यामुळे ते सगळं स्वच्छ करणंसुद्धा गरजेचं आहे. या ज्या बारीक बारीक गोष्टी आहे ना या व्लॉगमध्ये मी नाही सांगू शकत, त्याच्यामुळे आता हा व्लॉग आहे ना तुम्ही स्किप न करता बघा. तर ते झालं कामं करता करता आणि असा ट्रायपॉड सेट करायचा म्हटलं ना, आता दोन ते तीन वेळा मी उठली, पहिल्यांदा बघितलं सगळं व्यवस्थित येते की नाही आहे, क्लिअरिटी वगैरे सगळं व्यवस्थित आहे की नाही ते बघितलं. इवन आता ओढणी तुम्हाला दिसत असेल, आता हे पण मी घेऊन बसलेली आहे कारण ते व्यवस्थित वाटत नव्हतं कॅमेरासमोर एकदम असं, त्याच्यामुळे मग असं सगळं सेट करावं लागते आणि त्यानंतर मग ते आपल्याला शूट करावं लागते. पाहिजे तेवढं यूट्यूब साधं नाही आहे. आता एक ते दीड वर्ष होत आला माझ्या यूट्यूबला, पण अजूनही एक रुपयाचं पण नाही आहे. आणि मी खरं तर इथे आलेली आहे, म्हणजे मला ही आवड आहे त्यासाठी नाही आलेली आहे मी, मला काहीतरी अर्निंग करायचं आहे, काहीतरी अचीव करायचं आहे, त्यासाठी मी इथे आलेली आहे. त्यामुळे ना माझं जे होते म्हणजे आता मिसमॅच होत आहे टाईम प्लस ब्लॉग आणि मुलं किंवा मग यांची ड्युटी, ह्या सगळ्या ज्या गोष्टी मिसमॅच होत आहे ना त्याची खंत, त्याचं जे दुःख आहे ना ते मला पण खूप आहे. कारण किती म्हटलं तरी मला थोडंसं मागं सरावं लागते, मागं सरकावं लागते. कारण ना एक मोठी गोष्ट अशी आहे की जर तरी मी जर ब्लॉग जे आहे ते कंटिन्यू करत राहिले तर स्मितूचे आता चाललेले आहे एक्झाम्स, त्याच्या एक्झामवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि सोबत नवरात्र सुरू आहे, पण तिथेसुद्धा मी जात नाही आहे कारण त्याची एक्झाम आहे. आणि योग असा बेकार जुळून आला की जी ट्युशन टीचर होती त्याची, ती पण आता जॉब करत आहे, त्याच्यामुळे तिने टायमिंग चेंज केला तर सहा ते आठ मी त्याला पाठवू शकत नाही, खूप दमून जाते तो. एकदम सकाळी सात वाजता उठला, पावणे सात, सात वाजता तो उठून जाते. सात वाजता उठला की दुपारी कधी झोपला नाही झोपला असं चालते. मग काय व्हायचं ते चार ते सहा खेळायचा, सहा ते आठ ट्युशनला, आणि मग घरी आल्यावर राहिलेलं अभ्यास परत नऊ ते दहा, साडेदहा असं व्हायचं. मग त्या चक्करमध्ये ना मी ते ट्युशन बंद केली. त्याच्यामुळे सुद्धा ना माझ्यावर खूप लोड आलेला आहे आणि यांच्या ड्युट्या तर इलेक्शन असल्यामुळे ड्युट्या तर राहणारच आहे, तर ड्युटीचा काही विषय नाही आहे. पण मुलांचं करता करताना मला खूप असा वैताग आलेला आहे. वैताग मनालासुद्धा चांगलं वाटत नाही आहे. लेकरं आपले आपल्याला सांभाळ करावं लागेल त्यांचा, पण होतच तसं आहे. माझ्या मागे उठलं, माझं रुटीन जे आहे ना ते असं झालेलं आहे, सकाळी उठायचं, पटकन अंगण झाडायचं, घरातलंसुद्धा झाडायचं तो, आणि मुलं उठायच्या आधी पोछासुद्धा लावून घ्यायचा कारण ते ओलं असते. आणि त्यानंतर ब्रश वगैरे करायचा. मी स्वतःला फ्रेश करायचं ठेवते, पण या गोष्टी मी पहिले करते, कारण मुलं उठले त्यानंतर त्यांचं जर करत बसली तर या गोष्टी मागेच राहते आणि मग नंतर मला नऊ वाजता या गोष्टीला सुरुवात करावी लागते, असं होते. त्यासाठी मी उठल्याबरोबर पहिले झाडू घेते, त्यानंतर बाकीची क्लिनिंगची कामं करते आणि नंतर मग फ्रेश होऊन मग चहा वगैरे, असं माझं काहीसं रुटीन जे आहे ते सुरू आहे. त्यानंतर रिधू उठला की रिधूला पण सांभाळावं लागते, सोबतच मग स्मितूची वेळ होते आणि त्याचं बरंचसं असते. आणि रिधूचं झालं की मग माझ्या मागे असते ते म्हणजे स्मितूचं टिफिनचं. तोपर्यंत मी आता काय करते, मला नेऊन द्यावं लागते, त्याच्यामुळे पटकन आंघोळ करण्याचा प्रयत्न करते. इतकं मला टाईम लावून करावं लागते कारण नेऊन पण द्यावं लागते, त्यासाठी ना बरोबर तो टायमात त्याचं ब्रश, फ्रेश होणं, खाणं पिणं सगळं झालं पाहिजे. त्यातच त्याची एक्झामसुद्धा आहे, तर एक्झाम असल्यामुळे ना त्याचं थोडंसं होईल तेवढं म्हणजे असं चालता बोलता रिव्हिजनसुद्धा झाली पाहिजे. या गोष्टीकडे माझं आता सगळ्यात पहिली प्रायोरिटी आहे. तर मला ना खरंच सांगते तुम्हाला की मनातून माफी मागते मी, माझे जे काही व्हिडिओ आहे ना ते आता रेग्युलर येणार नाही. मी रेग्युलर करण्याचा नेहमीच प्रयत्न करते पण होत नाही आहे सध्या, त्याच्यामुळे होईल तर खरंच मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करेल. ज्या दिवशीचं म्हणजे आता हप्त्यातले आहे आपले सात दिवस, सात दिवसाचे सात व्हिडिओ तरी गेलेलेच पाहिजे, पण नाही जर गेले तर पूर्ण हप्त्याची रिकव्हरी जी आहे, एक दोन दिवसाची गॅप जरी असेल तर ती गॅप मी पूर्ण भरपाई करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, याची मी शंभर टक्के शुअरिटी देते. कारण माझ्यामध्ये एक खरंच एक चांगली गोष्ट आहे की मला जर काही करायचं असेल तर मी ते ठामपणे करते, भलेही त्या गोष्टीला रात्रीचे दोन वाजले तरी चालेल, पण माझं जे काही आहे ना जिद्द ती आधीपासूनची आहे. कुठलीच गोष्ट आता यूट्यूबमध्ये आली म्हणूनच नाही आहे, जेव्हा मी घराची साफसफाईसुद्धा करते ना तेव्हासुद्धा माझा एक असं टाईम फिक्स असते की नाही मला एवढं हे आजच्या दिवशीच करायचं आहे. म्हणजे कितीही ते असेल ना, कितीही मी दुखण्यात असेल, कितीही माझं वाटत असेल मला की नाही राहू दे उद्या करेल, तसं मी कधीच करत नाही. हे एक चांगली गोष्ट आहे आणि त्याचा फायदा मला मग दुसऱ्या दिवशी छान होतो की मग आपल्याला दुसऱ्या दिवशी जेव्हा झोपून उठायची वेळ येते ना तेव्हा खरंच ती गोष्ट एक आपल्याला टेन्शन फ्री राहतो आपण की नाही झालेलं आहे, त्यामुळे निवांत झोपायचं. त्यामुळे ना माझं असं आहे की रात्रीचे दहा वाजताचं काम बारा वाजतापर्यंत होत असेल ना तेव्हाच करायचं आणि नंतर निवांत झोपायचं. तर आता ब्लॉगच्या बाबतीतसुद्धा मी तसंच करणार. तर बघू आता किती होते रेग्युलर करायचं आणि काय. तर जर नसेल येत व्हिडिओ तर प्लीज तेवढं काही टेन्शन घेऊ नका. असं माझं काहीसं जे काही आहे ते चालू आहे आणि त्याच्याचमुळे ब्लॉग जे आहे ते इरेग्युलर येत आहे. खरं तर आपण जे काही अचीव करण्याच्या मागे लागलेलो आहोत ते खूप जवळ आहे, खूप म्हणजे खूपच जवळ आहे. पण होत असं आहे की या गोंधळामुळे मला ते कुठंतरी स्टॉप करावं लागते, कारण एकदम ना खूप असं खूप म्हणजे खूपच टेन्शन असते ना ते माझं मलाच आता माहीत आहे की उठलं की ब्रश जरी करत असलं ना तरी तो रिधू रडायचा, मग त्याच्याच मागे तो Smitu धावायचा, असं बरंचसं जे काही आहे ना ते चालू चालू आहे. आणि आता दादा असले की मी त्या गोष्टीची भरपाई करून ठेवणार, म्हणजे एक ब्लॉग शूट करायचा तर दोन ते तीन ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याजवळ नक्कीच पोचवेल, कारण तुम्ही तेवढीच आतुरतेने वाट बघत असता माझ्या व्हिडिओची. खरंच खूप छान वाटते मला तुमच्या ज्या कमेंट्स वाचून आणि खूप साऱ्या ताई ज्या आहे ना त्या मला खूप छान छान अशा कमेंटमध्ये सांगत असते की ताई असं नको करू, तसं कर. ती गोष्ट मला खूप एकदम मस्त वाटते की खरंच खूप असं वाटते की बापरे की आपण यूट्यूबवर एवढ्या छोट्याशा दुनियेत बघा कितीतरी मोठे मोठे यूट्यूबर्स आहे, पण त्यांचे कमेंट सेक्शन बघा तुम्ही, खूप छान, खूप मस्त, खूप छान ब्लॉग ताई. पण माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही खरंच जाऊन बघा, हा व्हिडिओ बघितल्यावर त्या व्हिडिओमध्ये चार ते पाच ओळीचा एक पॅरेग्राफच राहतो की ताई असं नाही तसं, तसं नाही असं, म्हणजे किती ते एक जसं कोणी पाठवलेलं देवदूत आहे की नाही ताई असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. खरंच सांगते, मी लग्न करून आली आणि पंधरा दिवसां वीस दिवसानंतर जे आमचं चालू झालं संसार, तो फक्त दादा मी आणि त्याच्यानंतर मग Smitu, त्याच्यानंतर Ridhu, एवढ्यातच आहे. एवढ्यातच सगळ्या सण वार सगळ्या गोष्टी आहे. गेली तर जाते, नाही तर नाही जात, असं काहीसं आहे. तर त्याच्यामुळे ना खरंच एक यूट्यूब क्षेत्र जे आहे ते मला खूप छान मिळालेलं आहे. आणि आता राहिलेली गोष्ट आहे ती बरेच दोन तीन ब्लॉगमध्ये मी म्हटलं की दादांचं काय जॉब करतात काय नाही ते पण सांगायचं विसरली मी. तर हे होतं माझं ब्लॉग इरेग्युलर येण्याचं आणि न येण्याचं आणि येण्याचं सुद्धा कारण, जे ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी दोन दोन ब्लॉग अपलोड करीन आणि नाही आले त्या दिवशी <laughs> कम्युनिटी वगैरे टाकत जाणार. तर असं आहे ते रुटीन. आणि आपण वळूया आता दुसऱ्या गोष्टीकडे. तर बऱ्याच प्रश्न ब्लॉगमध्ये मी म्हटलं एक ते दोन वेळा सांगितलं की जे काही आहे दादांचं नोकरीबद्दल सांगणार, ड्युटीबद्दल सांगणार, कुठे आहे, कुठल्या फोर्समध्ये आहे, काय ड्युटी करतात. तर आता त्यांना बाजूला बसवून मला बोला बोलवून घ्यायचं होतं, पण ते आता आहे झोपलेले, मस्त गाढ झोपून आहे, म्हणून आता त्यांना तरी उठवायचं कसं, ड्युट्याच तशा चालू आहे. रात्री बाराला येईल, दोनला येईल, मग ते दिवसभर जेव्हा मुलं झोपून राहील तेव्हा शांत. आता खूप छान शांत वाटत आहे वातावरण, कारण दोघंसुद्धा झोपलेले आहे म्हणून त्यांची पण ते निवांत झोप घेत आहे आणि माझं माझं काम इकडे मी करायला बसलेली आहे. तर मी सांगते, दादा जे आहे ते लागलेले होते दोन हजार तेरामध्ये एस आर पी एफच्या ग्रुप तेराला, म्हणजे वडसा देसाईगंजचा जो ग्रुप आहे ना तिथे दोन हजार तेराला लागले. गटसुद्धा तेरा आहे आणि मी सुद्धा तेरावी आहे, म्हणून त्यांचा जो लकी नंबर आहे तो आहे तेरा. तर एस आर पी एफ म्हणजेच राज्य राखीव पोलीस गट. तर तो गट जे आहे ना ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहे. कोल्हापूरला, मुंबई, इकडे तिकडे असे बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळे गट आहेत. तर त्यामध्ये आपलं जे वडसाचं आहे देसाईगंज ते आहे गट तेराचं, त्याच्यामध्ये दादांचं आहे ड्युटी मेन. तर तिथंच मग दोन हजार सतराला लग्न झालं, अठरा एकोणवीसला जागा निघाल्या एस पी यूच्या स्पेशल प्रोटेक्शन युनिटच्या. तर त्याच्यामुळे ते आलेले इकडे डेप्युटेशनवर. त्यांनी तिथे एक्झाम दिली. एस पी यूच्या जागा निघाल्यावर बऱ्याचशा गोष्टी होते. सगळ्यात पहिलं तर फिजिकल होते. फिजिकल निघालं की मग थेरी वगैरे झाले की नाही मलाही तेवढं आठवत नाही, कारण माझ्यासमोरच लागले, पण तेवढं नाही आठवत आहे मला. पण फिजिकल होते आणि त्या फिजिकलमध्ये सगळं आपलं जे काही आहे बी एम काय म्हणते त्याला, आता ते असते तर सगळं क्लिअर केलं असतं, पण ते सगळं जे आहे बॉडीचं वजन, हाईट, सगळ्या गोष्टी, रनिंग, सगळं फिट वगैरे जे आहे ना पूर्ण सगळं व्यवस्थित जेवढं पाहिजे बॉडीगार्ड लोकांना तेवढं सगळं बसलं पाहिजे, तेवढं सगळं क्लिअर करून मग इथे आलेलो आहो आम्ही. मला वाटतं दोन हजार सतरा अठरामधला Smitu आहे, तर एकोणवीस वीसला इथे आलो आम्ही बरोबर दोन हजार, म्हणजे Smitu आमचा दोन वर्षाचाच होता फक्त. आता Ridhu जेवढा आहे ना तेवढा Smitu होता. तर इथे आलो आणि हेच होतं दादांचं थोडक्यात सांगायचं. आता ते असते तर बऱ्याच काही गोष्टी त्यांनी शेअर केलेल्या असत्या, मलाही तेवढं काही समजत नाही आणि मी तेवढं क्लिअर कोणतं सांगायचं हे सुद्धा मला प्रश्न पडते, कारण जे यांचं डिपार्टमेंट आहे S P U special protection unit, तर हे येते एक आपलं गुप्त वार्तामध्ये येते, त्याच्यामुळे त्या त्यांची माहिती ते त्यांनीच बरोबर सांगितलेली असते. पण आता त्यांना विचारलं मी असं असं सांगू का, तर तरी बोलले सांगून दे, असं काही नाही, एस पी यूमध्ये आहे म्हटल्यावर कुठल्या युनिटला आहे काय आहे हे नाही सांगता येणार, पण ते इथे आहे. पण मेन जिल्हा पोलीसला नाही आहे किंवा मग ग्रामीण पोलीसला नाही आहे, एस आर पी एफला आहे मेन. आणि एस आर पी एफमधून डेप्युटेशनला आलेले आहे आम्ही इकडे पाच वर्षाचा. आता माहिती नाही, ते पाच वर्ष तर कंप्लीट होत आले, त्यानंतर परत वापस जावं लागते. आणि नोकरीला एस आर पी एफच्या बारा वर्ष पूर्ण झाल्यावर जसं जी आर चालू आहे बारा वर्ष कंप्लीट झाल्यावर जिल्हा बदली करता येते, म्हणजे जे सिटी पोलीस वगैरे असते ना ते, तर ते घेता येते. तर बघू आता इथून गेल्यावर काय काय होईल ते. तर आता रेग्युलर मी लाईफ जे आहे लाईफस्टाईल ते तर मी शेअर करतच आहे. तर बरेचसे कमेंट्स येतात ज्या ताई जुडतात ना quaterlife किंवा क्वार्टरचं रुटीन किंवा मग अहो बंदोबस्तात गेले, हे जेव्हा मी कंटेंट टाकते त्या कंटेंटच्या खाली नेहमीच कमेंट असते की कोणत्या डिपार्टमेंटला आहे, कु कुठे जॉब करतात, पोलीसमध्ये आहे का, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या असते. कारण सगळ्यांना बरोबर आहे आपल्या चॅनलवर जुळत आहे. तर बऱ्याचशा ताई ज्या आहे ना त्या तशाच जुळलेल्या आहेत, ज्या quaterlife जगतात किंवा मग ज्या क्वार्टरमध्ये राहतात किंवा ज्या राहत होत्या किंवा ज्या आतासुद्धा राहते किंवा ज्यांचे मिस्टर फौ फौजी आहे, पोलीसमध्ये आहे, ते इथे आपल्या चॅनलला जुडलेले आहे. तर त्यांना असं बघायला आवडते. बघा मी सुद्धा एक दोन जणींचे व्लॉग बघते की जे फौजी वाईफ आहे किंवा मग आपल्यासारखी ज्यांची लाईफस्टाईल आहे, तर तसंच माझ्याही बाबतीत असेल सगळ्यांचं की त्यांचीसुद्धा लाईफस्टाईल माझ्यासारखी असेल, त्यामुळे त्यांना विचारायचं जे आहे ते हंड्रेड पर्सेंट हक्क आहे. तर त्यामुळे त्या विचारतात. तर म्हटलं चला एक व्हिडिओ बनवून तुमच्याशी शेअर करावा, छोटासा का होईना एक व्हिडिओ मी आत्ता वेळात वेळ काढून बनवला. तर तुम्हाला क्लिअर झालेलंच असेल की व्लॉगची इरेग्युलरिटी कशामुळे आहे आणि दुसरं म्हणजे दादांची ड्युटी काय आहे. एस आर पी एफला आहे आणि आता आम्ही इथे आहो पाच वर्षाच्या डेप्युटेशनवर एस पी ओला. तर चला हा जो व्लॉग आहे I hope की तुम्हाला समजला असेल. आणि बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे ना motivational त्या मी घेऊन येईलच, नक्कीच घेऊन येईल. कारण एखादी व्लॉग तरी मला असा ठेवायचा आहे. बघा मोठे मोठे यूट्यूबर्सला मी फॉलो केला आता की त्यांचं रेग्युलर कसं होते. जर कोणी यूट्यूबर असेल ना त्यांनी ही गोष्ट एक लक नक्की लक्षात ठेवा, त्यांचे व्लॉग बघा तुम्ही रेग्युलर तर टाकतातच त्या, म्हणजे आजचं रुटीन किंवा मग त्यांना दुसऱ्या दिवशी बिझी शेड्यूल असेल, व्लॉग नाही क टाकू शकत असेल, व्लॉग शूट नाही करू शकत असेल, तर ते लोकं काय करतात ना रात्रीचंच आपलं काहीतरी वेगळं असं जे लोकांपर्यंत चांगलं पोहोचेल तसे व्लॉग ते बनवतात आणि त्यांच्या त्या रेग्युलरिटीमुळे त्यांचं जे चॅनल आहे ना ते ग्रो होते. हा एक त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि आपला मायनस पॉईंट काय आहे तर आपण काय करतो, आजचं झालं ना, आजचा दिवस गेला ना, आता असू द्या, आता रात्री बघू. मग रात्री असा विचार येते की आता रात्रीचं काय शेअर करायचं आहे, व्लॉग कसं शूट करू, सगळं दिवसभराचं संपलं, आता दाखवून दाखवून काय दाखवणार आहे आपण, असा सुद्धा आपल्या मनात विचार येतो. आणि या विचारांमुळेच ना आपलं जे छोटे चॅनलवाले यूट्यूबर्स आहे माझ्यासारखे किंवा माझ्यासारख्या बऱ्याचशा ताई असेल ज्या इथे मला बघत आहे, ते आपण जे लोकं आहो ना ते याच्यामुळे मागे लागलेलो आहो. पण आपल्या क्षेत्रातले लोकं त्यांना आपण फॉलो केलं तर खरंच आपण समोर जाऊ शकतो. तर मीही अशाच काही लोकांना फॉलो करत आहे आणि आता त्यांना खरंच फॉलो करणार. या गोष्टीला कुठंच कोणी कॉपी म्हणू शकत नाही किंवा कुठंच कोणाची आपण कॉपी मारतो, कॉपी करतो, कंटेंट चोर आहे असं सुद्धा कोणी म्हणू शकत नाही. कारण जे आपण करत आहोत त्याची मेहनत ही जी आहे ना ती आपली आहे. कारण ब्लॉग शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं, थंबनेल क्रिएट करणं, त्याच्यानंतर हॅशटॅग्स लावणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्याला इथून लावावं लागते. इथे कुठलीच गोष्ट कॉपी केल्या जात नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर यूट्यूबर असेल तर तुम्ही, आणि ज्या रेग्युलर ताई आहे त्यांचं तर स्वागतच आहे, पण नवीन यूट्यूबर जर असेल, जे छोटे क्रिएटर आहे माझ्यासारखे, तर त्यांनी खरंच सांगते जे मोठे चॅनलवाले आहेत त्यांना फॉलो करा, त्यांचे व्हिडिओज बघा, पॉप्युलर व्हिडिओ बघा, लेटेस्ट व्हिडिओ बघा, ओल्डेस्ट व्हिडिओ बघा आणि कुठे त्यांना ग्रो मिळाला आहे किंवा कुठं त्यांचं चाललेलं आहे ते कंटेंट इथे लावा. खरंच तुमच्या चॅनलवर सुद्धा त्यांचे जे फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहेत ते मिळून जाईल. आता मी फॉलो करत आहे ही गोष्ट बरेच लोकं सांगत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटते की असं सांगितल्याने आपली कमीपणा होईल, पण खरंच सांगते ह्या सांगितल्यामुळे दोन तरी लोकांना, एक जरी लोकांना फायदा झाला ना तर खरंच आजच्या व्हिडिओचं मी सार्थक मानेल. तर चला याच नोटवर मी हा जो व्हिडिओ आहे तो इथे समाप्त करते. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.